आळंदी कोणी मारी? काय काय मारलं नाही का तुकाराम महाराजांना? नाही, सर्व संतांकडे बघा. हम्म ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी त्यांची आळंदीत किती निंदा, देहू गावात तुकोबारायांची निंदा. इतकंच नव्हे, देहू तुकोबारायांना मार आणि आळंदीत ज्ञानोबारायांना सुद्धा. हं? कारण जितकी करता येईल तितकी केली कोणी. हं? बरं, दुसरा प्रकार असा आहे, त्या महात्म्याची निंदा करावी ही निंदा करणाराची लायकी होती का? आणि दुसरं एक शास्त्र सांगू का, निंदा करणाराला लायकीच नसते म्हणूनच करतात. हं? कारण ते लायक नसतात म्हणूनच करतात. कारण लायक नाहीत म्हणजे काय?
नालायक.
हं?
नालायक.
कळलं ना पण तुम्हाला? नालायकच आहे. कसे ते ना लायक.
लायक.
हं, जरा थांबून म्हणा ना, मग तेवढं प्रखर वाटत नाही.
बरोबर, बरोबर.
हा, जरा बरं वाटतंय ना
लायक.
लायक असं म्हणा जरा, म्हणजे मग हा, तेवढं मनाला धक्का नाही बसणार नाही का? असं त्या ठिकाणी. कारण समोरच्याची निंदा करतो त्याच्यात लायकी असू शकत नाही ना, नाही का? हा, शक्यच नाही. असा त्याचा त्या ठिकाणी अर्थ होतो. म्हणजे या प्रवृत्तीचा तो असतो की ज्याला समोरच्याला समजून घेण्या एवढी योग्यताच त्याची नाही. अहो हा, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, हे विद्वानाने म्हणावं तुकोबारांच्या बाबतीत, आणि मूर्खानं म्हणावं त्या ठिकाणी वेडा तुका करी बडबड फार, नाही का? म्हणजे त्या ठिकाणी वेड्या माणसानंच तुकोबारायांना काय म्हणावं? हं? हे वेडे आहेत तर त्या ठिकाणी हे पिशे आहेत. हं? कारण त्यांच्या नावाला सुद्धा नाही का महाराज पूर्ण शब्दांचा उच्चार करणं त्या नाही का लायक नसलेल्या माणसाला शक्य झालं नाही. हं? आणि त्या दृष्टीने की काय तुकोबारायांनी आपलं नाव आजच्या अभंगाच्या शेवटी तशाच पद्धतीनं सांगितलं. कशा? हं? लोक, कारण अभंगाचा क्रम तसा असल्यामुळे आजच्या अभंगाची टीका तुका म्हणे नाही आहे का बघा. शेवटी आता आपण चिंतन करत करत जाणार आहे तिथपर्यंत. पण नि- हं?
महाराज, महाराज, असा एकच अभंग आहे गाथ्यामध्ये जिथं तुकोबा.
हं? आलेली की त्या निंदक जी काही लोक असतात नाही का, त्याचं थोडंसं जर चिंतन करत आपण गेलो ना, खरंच ते समोरच्या शास्त्राला, देवाला, संतांना, श्रीगुरूंना त्यांना त्या ठिकाणी ते ओळखू शकत नाहीत. म्हणून काही माणसं शास्त्राची सुद्धा निंदा करतात. कशाची? शास्त्राची निंदा करतात. संतांची, ते तर उदाहरण मी सांगितलेच ना आता आपल्या समोर. संतांची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी काय केली, असं चिंतन करावंसं वाटतंय की चांगल्या चांगल्या लोकांची निंदा करायलाच याचा जन्म झालाय. कोणाचा? तो या देवाच्या जगात कशासाठी आला? हं? कारण एवढं पाप घेऊन आलेला आहे की त्याला त्या ठिकाणी <clears throat> या जगामध्ये चांगल्या शब्दाने कोणाला त्या ठिकाणी बोलावं हे त्याच्या आयुष्यात शक्य नाही. एवढं त्यानं काय बांधून आणलं? पाप. हं? कारण कोणाचं मन नाही का, मन खुश होईल, त्याच्या मनाला आनंद होईल, त्याचं मन प्रेमात येईल. हं? कारण त्याचं मन खुश होईल, सुखी होईल अशा शब्दाचा प्रयोग करणं त्याच्या आयुष्यात त्याला जर जमलेलं नसेल तर हे त्यानं सोबत आणलेलं पाप आहे. काय आहे? सोबत आणलेलं पाप आहे. म्हणून आणि म्हणूनच जसं ज्याने आणलेली सामुग्री आहे, शिदोरी आहे, तसाच त्याच्या जीवनाचा वेच होतो, तशाच पद्धतीनं तो जीवनाचा प्रवास करतो. हं? असा त्याचा त्या ठिकाणी अर्थ होतो. आता अडचण कशी बघा, समोरच्याने केलेली निंदा आपण त्या ठिकाणी प्रेमानं स्वीकारावी एवढं सोपं नाही. काय एवढं सोपं नाही. तुकोबारायांनी का स्वी-, का त्या ठिकाणी स्वीकारलं ते? त्यालाच अवस्था म्हणायचं. त्यालाच काय म्हणायचं? अवस्था म्हणायचं. त्यालाच परमार्थातली उच्चतम भूमिका म्हणायचं. की या भूमिकेमध्ये कसं आहे, लोक काय करतात याला महत्व नाही, आपण जितकं स्वीकारलं का त्याचे बरे वाईट परिणाम आपल्यावर होतात. तुम्ही स्वीकारलं काय, कशा पद्धतीनं, हे महत्वाचं आहे. लोकांनी काय दिलं हे महत्वाचं नाही, कोण्या शब्दाने त्या ठिकाणी आपल्या संबंधी ते बोलले हे महत्वाचं नाही, तुम्ही त्याला कशा पद्धतीनं स्वीकार केला हे महत्वाचं आहे. आणि ती मीमांसा या अभंगात आहे. हम्म? कारण लोक काय बोलले याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही कशा पद्धतीनं स्वीकारता याच्या हे महत्वाचं आहे. भगवंताच्या सृष्टीत सर्व प्रकारची लोक असतात, पण आपल्याला नाही का त्यांना कसं घ्यायचंय हे आपलं स्वातंत्र्य. हं? निंदा करणारा, समोरचा आपल्याबद्दल राग करणारा, आपण त्याला स्वीकारायचं कसं याच्यावर आपलं जीवन अवलंबून आहे.
हा कसं आहे, समोरच्याला काय द्यायचंय तो त्याचा प्रश्न आहे, पण त्याला आपण कसं स्वीकारायचंय हे आपला पुरुषार्थ आहे. काय? हा, कारण त्यानं आपल्याला दुःख द्यायचं ठरवलेलं आहे त्या शब्दातून, ध्यानात ठेवा. पण आपण त्याला त्या ठिकाणी आनंद म्हणून जर स्वीकारलेला असेल, चांगलं म्हणून जर अंगीकार केला असेल, तर आपल्या आपल्याला दुःख होईल का? हा? म्हणून आपल्या घेण्यावर अवलंबून आहे. समोरच्याला नावं ठेवण्यात मतलब नाही, आपण कसं घेतो याच्यावर हे महत्वाचं आहे.